Good evening friends. आपण सर्वजण कसे आहात? आनंदी असणार आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष माझ्या यूट्यूबवर अपलोड केलेल्या इंग्लिश स्पोकनच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष शिकायला मिळत आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आज मी How to Make Spelling, spelling कशा तयार कराव्या या संदर्भात आपल्यासाठी पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये की दुसरी विलांटी असणारे शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात, म्हणजे ज्या शब्दांना दुसरी विलांटी असते त्या दुसरी विलांटी असणाऱ्या शब्दांच्या स्पेलिंग इंग्लिशमध्ये कशा लिहिल्या जातात किंवा कशा तयार करतात ते तुम्ही तुम्हाला मी माझ्या भाषेत अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट अनुभवायला आली असेल, ती गोष्ट म्हणजे काय, मी जास्त तुम्हाला बारीक बारीक डिटेल डिटेल नियम न सांगता माझ्या सोप्या भाषेत आपल्याला कसं सांगता येईल आणि अतिशय उत्कृष्टरित्या कसं स्पष्टीकरण देता येईल हा माझा एकमेव उद्देश असतो. कारण की मला माहीत आहे, माझे व्हिडिओ बघणारे हे विद्यार्थी किंवा पालक किंवा इतर कुणीही ज्यांना मराठीतून इंग्रजी शिकायची आहे ते फक्त खेड्यातले नसून शहरातले आहे. मग शहरातल्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्यांना देखील माझी भाषा समजावी हा माझा एकमेव उद्देश आहे. तर आपला सर्वांचा व माझा स्वतःचा जास्त वेळ वाया न घालवता आपल्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजचा व्हिडिओ मी दुसरी विलांटी असणाऱ्या शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते तुम्हाला शिकवत आहे. पण याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की ज्या शब्दाला दुसरी विलांटी वापरली जाते त्या दुसऱ्या विलांटीसाठी इंग्रजीमध्ये डबल ई लिहितात. त्या दुसऱ्या विलांटीसाठी इंग्रजीमध्ये डबल ई लिहितात. ही एक गोष्ट आपल्या मनामध्ये फिट करा, जतन करा, लक्षात ठेवा. तर बघा, आपल्यासमोर काही शब्द आहेत की ज्या शब्दांची आपल्याला स्पेलिंग तयार करायची आहे. अगोदर फळ्यावर लिहिलेले शब्द मी तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे first I am going to read all the words which are available on the board. म्हणजे शब्द बोर्डवर जे शब्द उपलब्ध आहेत मराठीत लिहिलेले ते शब्द अगोदर मी आपल्याला वाचून दाखवतो. बघा, पहिला शब्द आहे नीता, गीता, नीलम, लीला, सीमा, दीपक, बीड, मीरा, वीणा, शीतल, दीपमाळ, जीवन आणि दीक्षा. मग आपण फक्त दुसरी विलांटी असणारे शब्द जे फळ्यावर लिहिलेले आहेत ह्याच शब्दांचा आपण अभ्यास केला पाहिजे असं नाही. आपण दुसरी विलांटी असणाऱ्या शब्दांची एक लिस्ट तयार करू शकतात आपल्या वहीमध्ये. काही पाच, पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे आपल्याला जेवढे शब्द म्हणजे शक्य आहेत ते दुसरी विलांटी असणारे शब्द आपण आपल्या वहीमध्ये लिहू शकतात आणि वहीमध्ये ते शब्द लिहून त्यांच्या स्पेलिंगा लिहिण्याचा आपण प्रयत्न करू शकतात. तुम्हाला विश्वास देतो विद्यार्थी मित्र हो, इंग्रजी आपल्याला सोपी वाटायला लागेल, इंग्रजी आपल्यासाठी सोपी होईल, आपल्याला कॉन्फिडन्स येईल आणि आपण एक दिवस अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इंग्रजीमध्ये बोलू शकाल, इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करू शकाल. So already I have read all the words which are on the board. मी प्रत्यक्षात फळ्यावर असलेले शब्द आपल्याला वाचून दाखवलेले आहेत. आता त्यांची स्पेलिंग कशी तयार करतात इकडे लक्ष द्या. आता पहिला शब्द आहे नीता. अतिशय सोप्या भाषेत सांगत आहे मी. पहिला शब्द आहे नीता. माता या न ला दुसरी विलांटी आहे. मग दुसऱ्या विलांटीसाठी इंग्रजीमध्ये काय वापरतात हे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल किंवा समजत नसेल त्याच्या अगोदर काय करायची गोष्ट लक्षात घ्या. नीता या शब्दामध्ये मूळ शब्द काय आहे? न. मग न साठी काय येतं इंग्लिशमध्ये? एन. मग या न ला दुसरी विलांटी आहे, मग दुसऱ्या विलांटीसाठी मी काय सांगितलेलं आहे? Double E. मग या एन सोबत डबल ई लिहायचं म्हणजे नी शब्द तयार झाला बघा, नी. मग आता ता मध्ये मूळ शब्द काय आहे? त. मग त साठी काय येतं? टी. मग त ला काना आहे, मग कानासाठी इंग्रजीमध्ये ए वापरतात, हे मी याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. मग या टी सोबत ए लिहा म्हणजे नीता शब्द तयार झाला बघा. किती सोपं आहे की नाही? दुसरा शब्द आहे गीता. मग या गीता शब्दामध्ये मूळ शब्द काय आहे? ग. मग ग साठी इंग्लिशमध्ये काय असतो? जी, बरोबर. मग या गी ला आपल्या ग ला दुसरी विलांटी आहे, मग दुसऱ्या विलांटीसाठी काय लिहिणार आहेत आपण? डबल ई, झालं गी. मग या ता शब्दामध्ये मूळ अक्षर काय आहे लक्षात घ्या, त आहे. मग त साठी काय? टी. आणि त ला काना आहे म्हणून ए, गीता. बघा.
नीता स्पेलिंग तयार केली, त्याच्यानंतर गीता स्पेलिंग तयार केली. त्याच्यानंतर लक्ष द्या नीलम. आता नीलम या शब्दामध्ये नी मध्ये काय मूळ अक्षर काय? एन, बरोबर. मग न ला दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई, बरोबर. ल साठी काय? एल ए, ल. आणि शेवटी काय? म. म साठी काय? एम. बघा नीलम, काय शब्द तयार झाला? नीलम. त्याच्यानंतर बघा लीला शब्द आहे, लीला. मग ली मध्ये मूळ अक्षर काय? एल. दुसरी विलांटी आहे म्हणून काय? Double E. मग ला मध्ये मूळ अक्षर काय? ल. आणि ल ला काना आहे म्हणून ए, लीला. बघा, बरोबर. त्याच्यानंतर सीमा. सीमा मध्ये मूळ अक्षर काय आहे? स. मग स, स साठी काय इंग्रजीमध्ये? एस, एस लिहिणार. मग दुसरी विलांटी म्हणून डबल ई. मग मा मध्ये मूळ अक्षर काय? एम. आणि त्याला काना आहे म्हणून ए, सीमा. बघा सीमा नावाची स्पेलिंग तयार झाली. त्याच्यानंतर बघा दीपक. आता दीपक मध्ये मूळ अक्षर काय आहे? The. The साठी काय? डी. दुसरी विलांटी आहे द ला म्हणून डबल ई. आणि प साठी काय? P A. मग आता या प सोबत ए का लिहिला? कारण हा मधला अक्षर आहे ना, त्यासाठी ए घेतला, बरोबर. हे नीलम मध्ये पण बघा ल मध्ये म्हणून ए घेतला, हा लक्षात घ्या बरं का. दीपक. मग आता क साठी काय? के, दीपक. मग बघा नीता, गीता, नीलम, लीला, सीमा आणि दीपक, म्हणजे हे सहा शब्दांची स्पेलिंग आपण तयार केलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने सांगत मी तुम्हाला. आता इकडे बघू बीड. मग बीड मध्ये मूळ अक्षर काय? ब. मग ब साठी काय इंग्लिशमध्ये? बी, बरोबर. मग ब ला दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई. मग हा ड आहे की नाही ड, याच्यासाठी डी, बीड. काय तयार झाला? बीड शब्द तयार झाला बघा. त्याच्यानंतर मीरा शब्द आहे, काय आहे? मीरा. मग मीरा मध्ये काय आहे? मूळ अक्षर काय आहे? म. मग म साठी काय इंग्लिशमध्ये? एम. पण दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई. आणि र साठी काय हो? आर. पण या र ला काना आहे म्हणून ए, मीरा. बघा मीरा, राईट. त्याच्यानंतर बघा वीणा. वीणा मध्ये मूळ अक्षर काय आहे? व. मग व साठी काय इंग्लिशमध्ये? व्ही. पण त्याला दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई. ना मध्ये मूळ अक्षर काय आहे? न. म्हणून न ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? एन. आणि त्याला काना आहे म्हणून वीणा, बरोबर. त्याच्यानंतर बघा शीतल. आता शीतल मध्ये मूळ अक्षर काय आहे? श. मग श साठी काय? एस एच, बरोबर आहे. मग या श ला दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई, शी. मग त ची स्पेलिंग काय? T A. आता मध्ये म्हणून टी ए घेतला. ल ची स्पेलिंग काय? एल. शीतल. बघा शीतल, राईट. त्याच्यानंतर दीपमाळ. दीपमाळ. मग या दीपमाळ या शब्दामध्ये दी आहे दुसरी विलांटी आहे, द ला दुसरी विलांटी आहे, पण मूळ अक्षर काय आहे? द. मग द साठी काय? डी, पण त्याला दुसरी विलांटी आहे म्हणून डबल ई. मग प ची स्पेलिंग काय? पी, राईट, बरोबर आहे की नाही? पी. पण या प नंतर दुसऱ्या शब्दाला का ना आलेला आहे म्हणून पी नंतर मी ए लिहिला नाही, मग दीप. पण त्याच्यानंतर काय? मा. तर मा मध्ये मूळ अक्षर काय आहे? म. मग म साठी काय? एम. पण म ला का ना आहे म्हणून ए. आणि र साठी इंग्लिशमध्ये आपण एल लिहितो बघा, एल, दीपमाल, राईट, दीपमाल. म्हणजे मराठीमध्ये बोलत असताना आपण दीपमाळ बोलणार, पण इंग्लिशमध्ये बोलत असताना त्याचं प्रोनाऊन्सिएशन, त्याचा उच्चार आपण दीपमाल करणार, राईट. आता बघा वरती शब्द आहे जीवन. मग जीवन मध्ये मूळ अक्षर काय आहे? ज. मग ज साठी इंग्लिशमध्ये काय? जे. मग ज ला दुसरी विलांटी म्हणून डबल ई आणि व व्ही ए आणि शेवटी न म्हणजे काय? एन, जीवन, राईट, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दीक्षा शब्द आहे बघा, खाली लिहितो त्याची स्पेलिंग थोडी. दीक्षा शब्द आहे बघा, काय आहे? दीक्षा. मग दीक्षा शब्दामध्ये दी च्या मूळ अक्षर काय? दी साठी मूळ अक्षर काय? The. The म्हणजे काय? डी, पण त्याला दुसरी विलांटी म्हणून डबल ई. मग क्षा, क्षा म्हणजे के एस एच ए, दीक्षा. बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही दुसरी विलांटी असणारे शब्द लिहू शकता. मग ह्याच शब्दांची स्पेलिंग दुसऱ्या विलांटीनुसार किंवा विलांटीनुसार लिहिता येते असं नाही विद्यार्थी मित्रो. तुमच्यामध्ये पण भरपूर क्षमता आहे, तुम्ही स्वतःचे शब्द घेऊ शकतात आणि त्या स्वतःच्या शब्दांचे स्पेलिंग आपल्या पद्धतीने योग्य तो अभ्यास करून, मार्गदर्शन घेऊन, माझ्यासारख्यांचे व्हिडिओ बघून तुम्ही त्यांची स्पेलिंग तयार करू शकता. म्हणजे तुमच्यासाठी काही अशक्य नाही. तर बघा, आताचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका. कारण की How to Make Spelling या संदर्भात I am trying to make a small small video through which or by which you can make your better comprehension or understanding, I can say. तुम्हाला आकलन व्हावं आणि one day you will be master in that. एक दिवस तुम्ही त्याच्यात परफेक्ट व्हावं. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं गृहीत धरतो. Thank you, धन्यवाद, नमस्ते.